सोलापुरातील रॉयल बिल्डकॉनच्या रॉयल क्लासिका या नव्या भव्य वास्तू प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापुरातील रॉयल बिल्डकॉनच्या रॉयल क्लासिका या नवव्या भव्य वास्तू प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा बुधवारी 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता मोठ्या उत्साहात आणि धार्मिक विधीपूर्वक पार पडला. या सोहळ्यावेळी परिसरात आनंदाचा आणि अभिमानाचा माहोल होता. भूमिपूजनाच्या मंगलवेळी वेदघोष, पूजनविधी आणि शुभमुहूर्ताला श्रीफळ वाढवून या नव्या प्रकल्पाला सुरुवात करण्यात आली. हा भूमिपूजन सोहळा प्रसिद्ध निरूपणकार विवेक घळसासी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी रॉयल बिल्डकॉनचे प्रमुख महादेव अक्कळवाडी एमटेक आणि शुभम अक्कळवाडी तसंच रॉयल बिल्डकॉन परिवारातील सर्व सदस्यांची उपस्थिती होती. रॉयल क्लासिका हा प्रकल्प सोलापुरातील गंगाधरनगर, किमया स्वप्नपूर्तीजवळ, बॉम्बे पार्क शेजारी, जुळे सोलापूर या वेगानं विकसित होणाऱ्या भागात उभारण्यात येत असून आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज अशा या प्रकल्पात उत्कृष्ट बांधकाम दर्जा आणि आकर्षक डिझाईनचा मिलाफ दिसून येणार आहे. या प्रसंगी अनेक मान्यवर, व्यावसायिक, समाजसेवक, बांधकाम क्षेत्रातील सहकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांनी रॉयल बिल्डकॉनच्या आतापर्यंतच्या यशस्वी प्रवासाचं कौतुक करत रॉयल क्लासिका या नव्या प्रकल्पाला शुभेच्छा दिल्या.